अच्छा, म्हणजे विठ्ठल नानांना छंद लावण्याचं काम आजोबांनी केलं, त्यांच्या आजोबांनी आणि तुमच्या वडिलांनी.
आजोबांनी आजीनं. हां, गाड्या आणल्यानंतर त्यानं माझ्या आणि त्याच्या आईच्या डोक्यावर हात मारून शपथ खाल्ली पहिली.
हं. हं. हां हां हां.
तू शपथ खा म्हणलं की कुठं गद्दारी नाही झाली पाहिजे, तर तू माझी गाडी लागली तरी मारली पाहिजे.
बर बर. म्हणजे तुमच्या घरातली गाडी त्या स्पर्धेत होती?
स्पर्धेत घरातली गाडी होती, पण त्याच्यावर दुसरा ड्रायव्हर होता.
अच्छा, घरातल्या गाडीवर दुसरा ड्रायव्हर होता आणि ते बाहेरच्या गाडीवर होते.
हा, आणि ह्यो हा, मग त्या गाडी
अच्छा, म्हणजे त्यांनी बाहेरच्या गाडीवर बसून त्यांनी घरातल्या गाडी हरवली.
दोनदा मार दोनदा हरवली फायनलला.
अच्छा, फायनलला. बर.
त्यानं गद्दारी केली नाही, त्याला परमेश्वरानं शिकार दिलं, त्यानं अख्खं जग जोडलं.
हां. बर
आता कुठं जाईल तर तर नानाचंच घर आहे.
बर
कुठ कुठल्या गावात नानाचं म्हणजे माणूस नाही, प्रत्येक गावात आहे.
बर बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे बुध या गावामध्ये, satara जिल्ह्यातील खटाव तालुक्यामध्ये हे गाव आहे. आणि बुध हे आता या गोष्टीमुळे नावारूपाला आलेलं आहे की vitthal driver यांचं गाव म्हणून ओळखलं जातं. vitthal driver हे बैलगाडा शर्यतीतील एक मोठं नाव आहे. ते बैलगाडा बैलगाड्यांना पहिल्या क्रमांकाच्या पहिला क्रमांक मिळवून देण्यामध्ये त्यांचा फार मोठा कौशल्य आहे. आणि मुळात ते ड्रायव्हर झाले कसे, एवढे सुप्रसिद्ध ड्रायव्हर झाले कसे, बैलगाडा शर्यतीकडे ते कसे वळले याविषयी त्यांचे वडील माझ्यासोबत आहेत. त्यांच्या वडिलांसोबत मी चर्चा करणार आहे. साहेब नमस्कार, लय भारीमध्ये तुमचं स्वागत.
नमस् नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
पांडुरंगराज चव्हाण.
बर, तर चव्हाण साहेब मला सांगा, लोकांना त्यांचा मुलगा फार मोठा व्हावा असं वाटतं, तो मुलगा पोलीस व्हावा, सरकारी नोकरीत जावा, चांगली नोकरी करावी, पन्नास हजार लाखभर रुपये त्याने पगार घ्यावा असं आता आताच्या काळात वाटतं.
हं. हो. हं.
तुम्हालाही लहानपणी असं ज्यावेळी तुमचा मुलगा vitthal driver जे आहेत, विठ्ठल नाना, तेही असेच नाव त्यांनी काहीतरी नोकरी करावी वगैरे असं त्यावेळी वाटलं असेल ना?
हं. वाटले वाटलं, पण त्या टायमाला माझी घरचीच दोन बैलं पळत होती, सर्जा आणि सुंदर, नंबरातली बैल होती
हां. बर बर. सर्जा आणि सुंदर म्हणजे आताचे सर्जा सुंदर नाही, त्या काळातले.
नाही त्या काळातली.
बर
आणि बदाम म्हणून एक पळत होता, अशी तीन पळत होती. ब बुधमध्ये कायकाड्याचा रत्न्या म्हणून पळत होता, बब्या म्हणून पळत होता जगदाळ्याचा.
बर बर बर
अशी बैल बरीचशीच होती इथं.
बर
आणि त्यामुळं त्यांच्यामुळं मला नाद लागला.
बर.
नाद लागल्या.
अच्छा, म्हणजे पहिला नाद बैलगाडीचा तुम्हाला लागला, तुमच्या आज वडिलांना वगैरे?
हा लागलं. हा, वडिलासनी होता, लय नाद होता.
बर.
तर वडील बैल
आणि आजोबांना तुमच्या?
आजोबा नाही होते आमचे, वडील होते.
अच्छा, आजोबांना नव्हता पण वडिलांना होता.
हां, मग ते काय दिवसानं परत वडील म्हणायला लागले
बर. हां.
हम्म.
ही गाडी आणायचा कोणाची तरी, गाडी आणायचा तर वडील म्हणायचे खिशातनं पाच पंचवीस रुपये काढून देणार आणि जा म्हणणार नातवाला.
हम्म. कोणाला? म्हणजे त्यांच्या नातवाला, म्हणजे तुमच्या मुलाला, विठ्ठल नानांना.
हा आई हा नानाला नानाला
अच्छा, म्हणजे विठ्ठल नानांना छंद लावण्याचं काम आजोबांनी केलं, त्यांच्या आजोबांनी आणि तुमच्या वडिलांनी.
आजोबांनी आजीनं, हां आजीनं आजोबांनी केलं.
हम्म. बर
नंतर गाड्याही फायनल बी घ्यायला लागला बाहेर दुसऱ्या गाडीवर.
बर.
मग परत चुल आला आला की
पण सुरुवातीला काय राग आला असेल ना, तुम्ही म्हणलं असेल ना काहीतरी, अरे काय उंडग्यासारखं करतोय वगैरे असं, काय शाळेत जात नाही वगैरे असं.
आता शाळेतली स्टोरी तिची अशी, शाळेत जायचा आणि नापास झाला
शाळेची स्टोरी सांगा ना, ते शाळेत जायचे का? हम्म. हम्म. हम्म.
की वड्यात लपून बसायचा.
बर, अच्छा.
हा मग
हे वड्याची स्टोरी सगळ्यांचीच आहे बरं का.
हा आणि मग मी लप हा मग ते लपून बसायचा.
<laughs> आम्ही सुद्धा वड्यात शाळेत पाठवलं, खेकडे धरायला वड्याला जायचो. हा.
मग परत मी ड्रायव्हर होतो, ट्रक ड्रायव्हर, दुधाच्या गाडीवर महाड महाडला होतो, चिपळूण मुंबई वाहत होतो.
हम्म. हा. अच्छा, तुम्ही ट्रक ड्रायव्हर होता. बर. बर.
मग काय दिवसानं परत आता हे ऐकायचं दिसेना,
हम्म.
चला म्हटलं आता हाण गाडी म्हटलं.
हा.
मग त्यानं गाडी आणली.
हम्म.
पहिल्या स्टार्टला घरच्याच बैलावर लिंबूतला, शबीरबाईचा बाब्या म्हणून होता, दोन्ही डावी बै डाव्या खांदाची बैल, पण ती एक उजवीला हाणला, एक डावीला, लिंबूचं दोन नंबर केलं पहिल्या स्टार्टला.
हा. हा. बर. हा. हा. बर. बर.
मग आमचा विलाजच संपला, आता काय ऐकत नाही.
बर. बर.
मग ती गाड्याच आणायला लागला.
हा.
गाड्या आणल्यानंतर त्यानं माझ्या आणि त्याच्या आईच्या डोक्यावर हात मारून शपथ खाल्ली पहिली.
हम्म. हम्म. हा.
तू शपथ खा म्हणलं की कुठं गद्दारी नाही झाली पाहिजे, तर तू माझी गाडी लागली तरी मारली पाहिजे.
हा. हा. बर. बर.
त्यानं दोन वेळा माझी फायनलला गाडी मारली.
हा.
त्या टायमाला सुरेश पैलवान वर्धनगडचं नाव घरातली, तिच्यावर सुरेश पैलवान, दुसऱ्या गाडीवर ह्यो.
तुमची गाडी म्हणजे घरातली आपली. बर. हा. हा. हा.
फायनलला गाडी आमची दोन केलं, त्यानं एक केलं.
हा. बर.
म्हणजे त्यानं भेदभाव ठेवलाच नाही.
हा. बर. नाही म्हणजे माझ्या लक्षात नाही आलं, म्हणजे तुमच्या घरातली गाडी त्या स्पर्धेत होती.
स्पर्धेत घरातली गाडी होती, पण त्याच्यावर दुसरा ड्रायव्हर होता.
अच्छा, घरातल्या गाडीवर दुसरा ड्रायव्हर होता आणि ते बाहेरच्या गाडीवर होते.
हा आणि ह्यो हा मग त्या गाडी
अच्छा, म्हणजे त्यांनी बाहेरच्या गाडीवर बसून त्यांनी घरातल्या गाडी हरवली.
दोनदा मार दोनदा हरवली फायनलला.
अच्छा, फायनलला. बर.
फायनलला त्या टायमाला आम्हाला सात हजार मिळत होतं, तर त्या टायमाला आम्हाला चार हजार मिळाले.
हा. मग मला हे सांगा की घरातली गाडी हरवल्यामुळे तुम्हाला राग आला का मुलांना पहिला नंबर मिळवला म्हणून कौतुक वाटलं?
नाही ना, आम्हाला त्याची शपथच आम्ही घेतली होती. का घेतली होती तर गाडीवाल्याला लय त्रास असतो, चार पोरं येणारी, त्याने मूडमध्ये यायचं, उठल्यापासून चला अड्ड्यावर चला अड्ड्यावर, तथं येऊन त्यांचा मूड खराब ड्रायव्हरपासून होतो, तर ती करू नको.
हा. बर. हम्म. हा. हं. अच्छा. बर.
मग त्यानं ही पथ्य पाळली आणि पथ्य पाळली आणि तो ह्या लेवलला उच्च गेला.
हं. बर. अच्छा.
त्याच्याबदले आनंद आहे आम्हाला.
बर.
हा,
मग तुम्हाला सर्वात मोठा आनंद कधी झाला आठव, म्हणजे आपल्या मुलानं हा एवढा मोठा पराक्रम केला की म्हणजे एवढे मोठे गुलाल, एवढा मोठा गुलाल मारला, एवढं मोठं मैदान मारलं हे?
आता आता तुम्हाला सांगायचं, ही लोक काय म्हणते ती, काय लोकांचं म्हणणं होतं ह्या गाडीवर पळाय ड्रायव्हर झाला त्या गाडीवर, त्या टायमाला ही चॅनेल नव्हतं,
हं. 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 बर.
तर त्या टायमाला तो आत्ताच नाही, तो रेंजमध्ये कवापासून आहे तर जवळजवळ तीस वर्ष झाले तो आहे, नंबरातच आहे.
हं. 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 बर. बर.
आता कोणी काय आणि कसं आहे, स्वतःशी स्वतः पाटान थापटून जमत नाही, त्याला समोरच्यानं पाटान थापटली पाहिजे.
हां. हो. बरोबर.
तसे त्यानं ती कमवलं, समोरच्यानी पाटान थपाटली पाहिजे.
हं. बर. बर.
कुणीही स्वतःची पाटान थापटून थपटत नाही,
बर.
ही एक माझं सांगणं आहे.
बर. तर असं आपले लोक बघा म्हणत असतात अं, की तुमचा पोरगा फार चांगलं काम करतोय, नोक चांगलं नावलौकिक केलंय, असे मोठे मोठे लोक तुम्हाला म्हणतात का?
अहो असं नाही नाही, असं माझ्याच लेखानं काय दुसऱ्याच्या लेखानं सुद्धाही कमावावं,
हा.
प्रत्येकालाही प्रत्येकाच्या लेखानं कमावावं, त्याच्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं, पण तुम्ही गद्दारी करू नका.
हं. बर. हा. हा. बरोबर.
त्यानं गद्दारी केली नाही, त्याला परमेश्वरानं शिकार दिलं, त्यानं अख्खं जग जोडलं.
हं. बर.
आता कुठं जाईल तर तर नानाचंच घर आहे, कुठ कुठल्या गावात नानाचं म्हणजे माणूस नाही, प्रत्येक गावात आहे.
बर. बर. बर.
एवढं कमावलं आणि काय पाहिजे आपल्याला?
बर.
अहो इस्टेट आमची हीच, <laughs> इस्टेट आमची हीच.
<laughs> बर. लोक लय भेटायला येत असतील नानांना, नाना नसले की तुम्हालाच अं, भेटत असतील.
आता तुम्ही आता दहा मिनिटातच किती आली लोक,
हो, किती वीस पंचवीस लोक येऊन गेले.
हा ती बाहेरची होती सर्व.
हो, बरोबर.
तसं हा जुन्नर नगर कुठलीही लांबली येते, मग पोलीस मिलिटरी त्यांच्या पाठीशीच.
जुन्नर वरून आले होते. हा. हो, त्या पोलीस क्षेत्रातले काही जण आले होते. हो. असे मोठमोठे लोक कोण कोण आलेले तुम्हाला आठवत आहे?
आता तुम्हाला सांगायचं, शेठ लोक ही मोठी लोक सांगता यायची नाहीत, एवढे लोक आले.
हम्म. हम्म. बर. हे आमदार, खासदार, मंत्री वगैरे येतात का इकडे?
ते येतेत म्हणजे असे आपले वरचीवर आहे.
<laughs> त्यांना बैल मतदान देत नाही, त्याच्यामुळे त्यांना एवढं तेवढं एवढं महत्व नाही.
नाही तसं काय तसं काय नाही आपलं, काय नाही
जनावर मतदान देत असतील तर वीस पंचवीस जणांचं मत घ्यायला आले असते मागायला तुमच्याकडे.
नाही नाही तसं नाही कोण आपल्याला.
बर.
आता अं, मला सांगा की अं, नानांचं नाव बैलगाडा शर्यतीत आहे मोठं, बैलांशी त्यांचं नाव निगडीत आहे खोंडांशी. पण आपण आता मागे बघतोय की तुमच्याकडे इतर बी जनावर आहेत भरपूर, म्हशी आहेत, त्या जर्शी गाय आहेत, म्हणजे असे कुठले कुठले?
आहेत की.
इकडं कुत्रा आहे, मी कॅमेरामॅनला विनंती करतो हा कुत्रा जरा दाखवा.
हा हा हा.
तर असे तुम्ही कुठले कुठले प्राणी पाळलेले आहेत?
नाही, ही गया, ही जर्शिया, म्हशी, बैल एवढंच.
हम्म, हम्म, हम्म. बर बर बर. मग ह्यांना चारा वगैरे कशी काळजी घेता तुम्ही कुटुंबीय?
चारा आम्ही शेतात बी करतो आणि एकात बी घेतो.
बर
एकात बी घ्यावा लागतो.
बर. अच्छा. आता अं, आता तुम्ही आम्ही आपण म्हणजे बहुजन वर्गातले आहोत आहे का नाही आपण, अं, म्हणजे मला वाटतं तुम्ही रामोशी समाजातले आहात.
हो
तर तुम्ही हा एक आदर्श निर्माण केला तुम तुम्ही तुमच्या म्हणजे वडिलांपासून अं, बैलगाडा शर्यतीत नंतर तुम्ही होता, मुलांना तर एकदम हेच केलं.
हो आज हो हो हो.
तर हे तुमच्या समाजातल्या किंवा इतर सगळ्या समाजातल्या आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना तुम्ही तरुणांना काय सल्ला द्याल? कुणी दारू पिऊन पडतो, कुठेतरी हे करतंय, सिगारेट फुकतात, भानगडी करत बसतात, तर त्याच्याऐवजी जर कष्ट केलं तर उशिरा तर का होईना पण फळ मिळतं.
ती
तर हे जर तुम्ही बघितलं समाजातल्या पोरांचं वगैरे, तर तुम्ही काय त्यांना सल्ला द्याल?
मिळतच. कष्ट केलं तर फळ मिळणार. कष्ट केलं तर फळ मिळणार.
हम्म.
आणि शक्यतो दुसऱ्याचं बघून तरी स्वतः आपण सुधारलं पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर
आम्ही बी काय स्वतःच बघून नाही, दुसऱ्याचं बघून का होईना आम्ही सु सुधारलो.
बरोबर बरोबर
तसं त्यांनी सुधारावं.
बरोबर. बाकी आणखी तुम्ही काय सांगाल प्रेक्षकांना? हे मुंबई पुण्यातले ग्रा- ग्रामीण भागातले लोक ज्यावेळी अं, बघतील हा व्हिडिओ, तुमच्या मुलाचं मुलाचं कौतुक तुम्ही अजून काय सांगू शकाल?
हं.
काय राहिले असतील मुद्दे तर?
मुलाचं कौतुक म्हणजे असं की त्यांनी मुलाचं म्हणजे ते कसं आहे, ते त्यांचा माणूसच त्यांचा आहे झाला आहे.
बर. हां.
जे प्रेक्षक आहे, प्रेक्षकाचाच नाना आहे, आपला आहे का?
बैल हां. बर. <laughs> अच्छा.
<laughs> आपला नाही, सर्वाचाच आहे.
बर. अच्छा.
त्याच्याबद्दल काय नाही.
बर. कधी कधी भीती वाटत असेल ना, हे बैलगाडा, बैल कधी गाडीतनं पडतात वगैरे, असं कधी कानावर असं आलं असेल ना की आज नाना गाडीतनं पडले किंवा हे झालं लागलं?
तसं लय वेळा पडलं, लय वेळा पडलं नवीन असताना.
बर.
पण
आठवण एखादी सांगा की.
आठवण म्हणजे इथं ढवळच्या अड्ड्यात पडला होता.
बर.
त्या टायमाला मला चक्कर आली होती.
हां.
ते असा बा बांध होता, बांधावरून गाडी उडली, ती छकड्याच्या वर छकडा खालनं निघून गेल्यावर मग पडलं होतं.
बघून. हां. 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 अरे बापरे.
हो,
तुम्ही त्यावेळी तिथं बघायला होता का?
मी होतो होतो.
अरे अरे, मग काय केलं?
प पोरं परत उचलून ही आणलं, पण कठीण लय.
बर. हो. अच्छा, कोण? नाना? बर.
मला बघितलं तसं म्हणजे नाही लागलं एवढं.
अच्छा.
पण तुम्ही असं कधी हे बघून म्हणलं असेल ना, जाऊ दे मरू दे, सोडून दे, त्यापेक्षा आपली शेती कर.
नाही, तसं मस्त सांगितलं पण नाही जमलं.
हां.
आता काय लोक कसं आहे, कुठल्याही क्षेत्रात प्रामाणिकपणा पाहिजे.
हां. बरोबर बरोबर.
कुठल्याही तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असा प्रामाणिकपणा असला त्याचं फळ मिळणार.
हो. हां. बरोबर.
आणि एक डोक्यात ठेवायचं, आपण किती तुम्ही मग चांगल्या माणसासंग वागा किती, पण त्यात सात नासकी असते.
हं. हं, हं. हां, बरोबर आहे.
मग ती तुम्ही त्यांच्याशी प- काही असो पण त्यांना ती दुसऱ्याचं बघवत नाही, ती कडेपर्यंतच राहत.
हं. हो. हो.
ती एक सवय असती
बरोबर. बरोबर. नासक्या लोकांची.
नासक्या लोकांची.
बरोबर.
तशी नानाला ती सवय नसल्यामुळं नाना एवढ्या पुढे गेलं.
बरोबर. हं.
मुद्दा त्यांनीच तो सांभाळला.
बरोबर.
तर माणसानं काय करावं, कुणाचंच कुणी करू नये, कोणाची मापं बी काढू नाहीत.
बरं.
आणि मापं काढाय गेलं तर नाना कोणाची काढाय गेला तर लय निघतील, पण कोणाची काढीत नाही आणि आपल्याला ती नको आहे.
हं. हं. नाही. काही काळ असा संघर्षाचा बी गेला असेल ना, गरिबीचा, ज्यावेळी म्हणजे फार परिस्थिती बिकट असेल, पैसे मिळत नाहीत, घर घरचं खायचं वांदे वगैरे, असं कधी अशी वेळ आली होती का?
नाही आली नाही आली.
सुदैवाने नाही आली. बर.
मी ड्रायव्हरमध्ये होतो. परत ते त्यांनी काय केलं, त्याने शेती करायला सुरुवात केली.
हं. बर.
नाना कधी श्रीमंत म्हणला नाही किंवा गरीब बी म्हणला नाही, परंतु नानाचा तीन ते चार एकर कांदा जातो.
बर. बर. हं. बर. अच्छा. बर, म्हणजे शेतीतली इन्कम आहे.
ते आता काय, हा, पण ती असं फुगेरी कधीच दावीत नाही.
अच्छा, काय दाखवत नाही फुगेरी.
हा, नाही फुगेरी याला म्हणायचं.
<chuckles> हां हां.
तर आपलं ते आपल्या मापात आहेत आणि सर्व आपल्याला जी माणसं आहेत ती होणारी आहेत.
हां. हो. बर. अच्छा.
म्हणजे प्रत्येकजण आपल्याला होणारीच आहेत.
बर.
आपल्याला असं लांब कोण सर म्हणणार नाही.
हं. बर.
एवढं पाहिजे आपल्याला, काय पाहिजे.
बरोबर. बरोबर. धन्यवाद चव्हाण साहेब, तुम्ही माहिती दिली तुमच्या लेकाबद्दल बरंचसं तुम्ही बोललात.
माझ्या हां,
अं, त्यांनी कसं नाव लौकिक केलेलं आहे आणि तुम्ही वडील म्हणून तुम्हाला त्यांचा अभिमान वाटतो, अशा प्रकारच्या तुम्ही भावना व्यक्त केल्या. धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.